नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. महत्त्वपूर्ण बातमी. बुलढाणा स्थानीय गुन्हे शाखाची मोठी कारवाई. आज दिनांक 6 फरवरी 2025 रोजी जळगाव जामोद व सोनाळा येथील जबरी चोरीच्या गुन्ह्यांची यशस्वी उकल. स्थानिक गुन्हे शाखाची कामगिरी. सोन्याचे मणी, मोबाईल 2 व मो. सा. 1 असा 1,13,000 रु. चा मुद्देमाल जप्त, एक अटकेत. जिल्ह्यातील जबरी चोरीच्या गुन्ह्यांची गंभीर दखल घेऊन पोलीस अधीक्षक श्री विश्व पानसरे, अपर पोलीस अधीक्षक श्री अशोक थोरात, श्री बी. बी. महामुनी यांनी जबरी चोरीच्या गुन्ह्यांचा सखोल तपास करून अशा गुन्ह्याची उकल करून आरोपीचा शोध घेऊन मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा यांना आदेशित केले होते. सदर अनुषंगाने पोलीस निरीक्षक श्री अशोक एन. लांडे यांनी अधीनस्थ पोलीस अधिकारी यांचे स्वतंत्र पथके तयार करून जबरी चोरीच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करून गुन्ह्याची उकल, आरोपींचा शोध आणि गेला मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत सूचना केल्या. सदर अनुषंगाने पोलीस स्टेशन जळगाव जामोद क्र 702/2024 कलम 309 6 115 2 भा न्या सम गुन्ह्याची सखोल तपास करून उकल खालीलप्रमाणे. 1. हकीकत. पोलीस स्टेशन जळगाव जामोद येथे अप क्र 702/2024 कलम 309 6 115 2 भा न्या सम प्रमाणे दाखल आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी सौ. शालू धम्मपाल दामोदर, राहणार खेरडा खु. ता. जळगाव जामोद. यादी 8 डिसेंबर 2024 रोजी 11:15 वा सुमारास शेतात जात असताना अनोळखी आरोपीने त्यांचा रस्ता अडवून मारहाण करून जबरीने त्यांच्या गळ्यातील 03 ग्रॅम सोन्याची मणी असलेली पोत किमती 18,000 रू. व मोबाईल फोन किमती 1000 रू. घेऊन पळून गेला. चौकशीमध्ये सदर आरोपी याने इतर साक्षीदार यांच्याजवळून सुद्धा 4 ग्रॅम सोन्याची पोत किमती 24,000 रू. जबरीने चोरून नेल्याचे दिसले. सदर गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखेने समांतर तपास करून गुन्ह्यात एक आरोपी निष्पन्न करून त्यास मुद्देमालासह पकडले आहे. गुन्ह्यातील आरोपी व मुद्देमाल विवरण खालीलप्रमाणे आहे. अटक आरोपीचे नाव 1. काझी मझहरोद्दीन जुबेरोद्दीन, वय 36 वर्षे, राहणार राणी पार्क, जळगाव जामोद, जी. बुलढाणा. अटक दि. 5 फरवरी 2025. आरोपीचे ताब्यातून हस्तगत मुद्देमाल 1. सोन्याचे मणी व इतर वजन 6960 ग्रॅम, किमती.
42,000 2, एक मोटारसायकल 60,000 रु. 3, दोन मोबाईल किमती 11,000 रु. एकूण किमती 1,13,000 रु. रुपये 1,13,000. इतर गुन्ह्याची उकल नमूद आरोपी याने विचारपूस दरम्यान सोनाळा येथील एका जबरीच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. तसेच आरोपीकडून इतर गुन्ह्यांची उकलबाबत तपास सुरू आहे. तपास आरोपी पोलीस कोठडी. सदर गुन्ह्यामध्ये अटक आरोपीचा न्यायालय यांचेकडून PCR घेऊन तपास करण्यात येत आहे. गुन्ह्याचा पोलीस स्टेशन जळगाव जामोद करीत आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांचे मार्गदर्शन व कामगिरी पथक. सदरची कामगिरी श्री विश्व पानसरे, पोलीस अधीक्षक बुलढाणा, श्री अशोक थोरात अपो खामगाव, श्री बी. बी. महामुनी अ.पो. अ. बुलढाणा यांचे आदेश व मार्गदर्शनाखाली पोनी श्री अशोक लांडे, प्रभारी अधिकारी, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या नेतृत्वात सपोनी रुपेश शतकरगे, पोहेकॉ दीपक लेकुरवाळे, गणेश पाटील, चाद शेख, पोकॉ गोपाल तारुळकर, चालक पोकॉ पुण स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा व पोहेकॉ राजू आडवे, पोकॉ ऋषिकेश खंडेराव, तांत्रिक विश्लेषण विभाग बुलढाणा यांनी केली.